मला वाटतं हे तर दुर्दैवाची बाब आहे. तुमच्या लक्षात आला असेल की बी जे पीने कशा पद्धतीने या ठिकाणी हे केलेलं आहे आणि आता त्यांना त्यां त्यांच्या कर्माची फळं त्यांनाच भोगावे लागतील, कोणाला दुसऱ्यांना सांगू शकत नाही. आणि नक्कीच या निवडणुकीमध्ये जनता त्रस्त आहे आणि जनताच या ठिकाणी त्यांना धडा धडा शिकवेल. वाटतं खऱ्या अर्थाने हे डिक्लेरेशन सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आज खरं खरं झालेलं आहे आणि ती घोषणा झाल्यानंतर मला वाटतं त्यांनी मला ऑलरेडीच अगोदर काम सुरू केलेलं आहे आणि बघूया, एक सक्षम महिला शक्ती या ठिकाणी उभी उभी राहते आणि दिसून येईल तुम्हाला.
सर्वे.
मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल की मिंदे गटाचा उमेदवार शेवटी डिक्लेअर करायला कोण गेलं तर देवेंद्र फडणवीस, आणि त्यातूनच समजून घ्या की काय चालू आहे ते. आणि ठाण्याचा उमेदवार तर आपण केव्हाच सांगितलेलं आहे की तुमच्याकडे उमेदवार नसेल तर मला बिनविरोध द्या निवडून. आणि आज तुम्ही बघितलं असेल, आमची तर प्रचाराची एक फेरी आता पूर्ण होते आणि सर्व ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे लोकं, सर्व पक्षाची लोकं, सर्व इंडिया आघाडीमधले सर्व घटक पक्ष आणि सर्व बरोबरीने मला वाटतं चांगला प्रचार या ठिकाणी चालू आहे.
आज आव्हाडांची भेट घेतली, त्यांच्या घरी काय?
काय चर्चा झाली?
मला वाटतं आमच्या सन्माननीय कल्याणच्या डॅशिंग उमेदवार वैशालीताई दरेकर या आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड साहेबांना या ठिकाणी भेटायला आल्या होत्या आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रचाराची सुरुवात सुरुवात सुरू झालेली आहे आणि आज ते कशा पद्धतीने पुढचं प्लॅनिंग करायचं या दृष्टिकोनातून आज वरुण सरदेसाई असतील, आमचे सर्व कल्याणचे लोकसभेचे जिल्हाप्रमुख असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्रितरित्या मिटिंग झाली आणि कशा पद्धतीने पुढे काम करायचे ही दिशा ठरली.
श्रीकांत शिंदे यांना.